नवापूर तालुक्यातील वडदा येथे श्रावणी गटाचे भावी जिल्हा परिषद सदस्य एन जी वसावे यांच्या पुढाकारानं आकर्षक आणि भव्य क्रिकेट तसेच व्हॉलीबॉल स्पर्धांचं आयोजन करण्यात आलंय. क्रिकेटच्या अंतिम सामन्यामध्ये निभोणी आणि वडदे संघामध्ये झालेली लढत प्रेक्षकांच्या टाळ्यांचा कडकडाट मिळवत रोमांचक ठरली आहे. या सामन्यात निभोणी संघानं प्रभावी खेळ खेळ करत वडदे संघाचा पराभव करून एकवीस हजार रुपयांचं बक्षीस आपल्या नावे केलंय. व्हॉलीबॉल स्पर्धेतही त्यांनी खेळाडूंनी दमदार खेळाची प्रात्यक्षिके सादर करत प्रेक्षकांना खिळवून ठेवलंय. अंतिम सामन्यात पागरण संघानं विजय मिळवत अकरा हजार रुपयांचे पारितोषिक पटकावले. दोन्ही स्पर्धांचे बक्षीस वितरण श्रावणी गटाचे भावी जिल्हा परिषद सदस्य एन जी वसावे यांच्या हस्ते उत्साहात पार पडले. कार्यक्रमासाठी सोनपाडा सरपंच पिंटू नाईक, निजापूर माजी सरपंच मालसिंग वळवी, ढोक सरपंच सुनील वळवी, शिर्वे उपसरपंच अरविंद वळवी, नगारे उपसरपंच अनिल वसावे, मौलीपाडा येथील वीरसिंग वळवी, अभियंता अतुल वसावे, वरडा सरपंच रवींद्र वळवी आदी मान्यवरांची उपस्थिती होती. या स्पर्धांचं यशस्वी आयोजन करणारे श्रावणी गटाचे भावी जिल्हा परिषद सदस्य एन जी वसावे यांनी आपल्या मनोगतामध्ये सांगितलंय की ग्रामीण भागामध्ये खेळांना मिळणारा प्रतिसाद दिवसेंदिवस वाढताना दिसतोय. युवकांनी खेळामध्ये सहभागी झाल्यास केवळ तंदुरुस्तीच नव्हे तर धैर्य, शिस्त, नेतृत्वगुण आणि परस्परांतील एकोपा वाढतोय. अशा स्पर्धांमुळे तरुणांना योग्य व्यासपीठ मिळून त्यांची क्षमता उजेडात येते. अनेक ग्रामीण तरुणांच्या खेळाडूंच्या मनामध्ये लपलेली प्रतिभा उजळते. अनेक ग्रामीण खेळाडूंच्या मनामध्ये लपलेली प्रतिभा असते, त्यांना संधी मिळाली तर ते मोठ्या पातळीवर चमकू शकतात. ते पुढे म्हणालेत की गावागावामध्ये क्रीडा स्पर्धा झाल्या पाहिजे, यासाठी समाजातील सर्वांनी पुढे येणं गरजेचं आहे. युवकांना व्यसनापासून दूर ठेवण्यासाठी आणि निरोगी समाज घडवण्यासाठी खेळ हा उत्तम मार्ग आहे. आगामी काळातही आम्ही या ठिकाणी अधिक मोठ्या प्रमाणामध्ये स्पर्धांचं आयोजन करू, जेणेकरून आपला तालुका क्रीडा क्षेत्रातही पुढे राहील. Satpuda Express न्यूजसाठी मुख्य संपादक सुनील गावित.
मी एन जी वसावे, भावी जिल्हा परिषद सदस्य. आज अ, वर्धा या ठिकाणी क्रिकेट आणि व्हॉलीबॉल चे बक्षीस वितरण करण्यात आलं. यात फायनल टीम निमोनी आणि वर्धा या दोन संघांमध्ये अतिशय चुरशीची लढत झा- झाली. शेवटच्या चेंडूपर्यंत आम्ही बघितलं तर कोण जिंकेल हे वाटत नव्हतं. मात्र सर्वात जास्त रन निमोनीने प्रथम बॅटिंग केल्यानंतर एकशे चौदा रन काढले, म्हणून निमोनी हा संघ विजेते झाला आणि दुसरा संघ विजेते वर्धा ही टीम झाली. विद्यार्थ्यांना मी हे एकच सांगतो की हारजीत होत असते. जर त्याने सातत्याने परिश्रम जर केला तर मला शंभर टक्के गॅरंटी आहे, नंदुरबार जिल्ह्यातील जेवढे पण प्लेयर्स आहे आणि खेळाडू आहेत, हे जास्तीत जास्त क्रिकेट, नंतर व्हॉलीबॉल, खो खो आणि खेळांमध्ये प्रावीण्य मिळवतील. म्हणून विद्यार्थ्यांना एकच आवाहन करतो, सर्वात जास्त जरी तुमची हार झाली असेल एखाद्या संघाची तरी त्यांनी काय केलं पाहिजे की रोज सातत्याने मेहनत जर केली तर शंभर टक्के एक दिवस त्यांचं पण विन होऊ शकते टीम. आणि आमच्या संपूर्ण आयोजकांना जेवढी जास्त मेहनत केली त्यांना सुद्धा आम्ही आभार व्यक्त करतो की भरपूर म्हणजे उदाहरणार्थ एक महिना परिश्रम केला असेल ग्राउंड तयार करण्यासाठी असेल आणि आयोजक असतील, अंपायर्स असतील आणि गावाचे सरपंच असतील, उपसरपंच असतील आणि सदस्य असतील आणि मान्यवर असतील, यांना सुद्धा आमच्या टीमच्या वतीनं त्यांना सुद्धा आभार व्यक्त करतो. आणि एकच आवाहन करतो, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी मेहनत घेतली पाहिजे आणि क्रिकेट असो किंवा स्टडी असो यामध्ये त्यांनी प्रावीण्य मिळवलं पाहिजे. त्यांना कोणतीही मदत लागली तर आम्ही करण्यासाठी तत्पर आहे. आमची पूर्ण टीम तस यांनाही सुद्धा त्यांनी कळवलं तर आम्ही शंभर टक्के मदत करू. या ठिकाणी सर्वात महत्त्वाची गरज म्हणजेच एका दिवसामध्ये क्रिकेट आणि व्हॉलीबॉल या दोन्ही संघांचे बक्षीस देण्यात आलं. यामध्ये ॲक्च्युली प्रथम बक्षीस ज्या गावातील विद्यार्थ्यांनी आणि लोकांनी आजच्या बक्षीस वितरणामध्ये एक नाविन्यपूर्ण वरदान एक आदर्श दिला, म्हणजे एकाच दिवशी क्रिकेट आणि व्हॉलीबॉल या संघाचे बक्षीस वितरण करण्यात आलं. म्हणून वर्ध्याच्या जेवढ्या पब्लिक असेल ज्यांनी परिश्रम केला त्यांच्या त्यांना सुद्धा आम्ही खूप खूप अभिनंदन देतो. आणि व्हॉलीबॉल संघासाठी प्रथम बक्षीस पंगरान, द्वितीय बक्षीस वर्धा आणि तृतीय बक्षीस सुद्धा वर्धा यांनी मिळवलं. म्हणून क्रिकेटच नव्हे तर जर आपल्या श्रावणी गटातच नव्हे तर नवापूर किंवा नंदुरबारमध्ये आपले जे प्लेयर्स असतील, रनिंग स्पर्धा असतील, आपण नवीन नवीन उपक्रम घेऊया. रनिंग स्पर्धा असतील, स्पर्धात्मक परीक्षा असतील, नंतर खो खो असतील, या यामध्ये किंवा स्पर्धा परीक्षामध्ये कसं प्रावीण्य मिळवतील ते आमची पूर्ण टीम मदत करणार आहे हे मी आश्वासन देतो. आणि वर्धाला वर्ध्यातील सर्व कार्यकर्त्यांना त्यांना सर्वांना आम्ही खूप खूप आभार व्यक्त करतो.